अभिजीत सांबरेचा अकस्मात मृत्यू नव्हे, खूनच झाला होता. आरोपी युनिट 2च्या जाळ्यात. नाशिक शहर युनिट 2ची उत्कृष्ट कामगिरी. 14 महिन्यापूर्वी अभिजीत सांबरे नामक नाशिक शहरातील युवकाचा मृतदेह कोपरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत मिळून आला होता. या संदर्भात कोपरगाव पोलीस तपास करत असताना नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार हा अकस्मात मृत्यू नसून हत्या असल्याचे बोलले जात होते. गेले 14 महिने कोपरगाव पोलिसांना या संदर्भात कोणत्याही प्रकारचे पुरावे मिळाले नाहीत किंवा कोणीही संशयित अटक केला गेला नव्हता. मात्र नाशिकच्या क्राईम युनिट 2च्या पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांनी आपल्या कौशल्याने या खुनाचा छडा लावला आणि खरे आरोपी निष्पन्न झाले. या संदर्भात सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक संदीप मिटके सर यांनी प्रसार माध्यमांना सविस्तर माहिती दिली.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण 14 महिन्यापूर्वी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. तर तो अकस्मात मृत्यू नसून खूनच असल्याचे उघड झालेले आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक 44/23 28 जून 2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट 2कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने PI Shri Vidyadhar Shrimanwar आणि API समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा 14 महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकले.
साधारण अजून याच्यात सर काही आरोपी मिळण्याचे काही?
यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करतील.
पुढील तपासासाठी आरोपींना कोपरगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील तपास कोपरगाव पोलीस करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.